मी गोविंद साहेबराव देशमुख. माझे अ, अनुदानासाठी जवळजवळ दोन हेक्टर माझी जमीन असताना माझ्या अम, आताच्या ह्या अनुदानाला फक्त त्यांनी साठ आर जमीन लावलेली आहे आणि साठ आरचे फक्त साडेआठ हजार रुपये दिलेले आहेत त्यांनी. कुठल्याच म्हणजे म, ह्याच्यामध्ये ऊसाचं म्हणून बी नाही न सोयाबीन म्हणून बी दिलेलं नाही त्यांनी. तरी स- ग जवळजवळ पन्नास टक्के लोकांचे क्षेत्र असे चुकीचे लागलेले आहेत. सर्वे नंबर चुकीचे आहेत. त्याच्यामुळं श- शासनानं ह्याच्यावर अ, दखल घ्यावी आणि जर नाही जर ह्या शासनाने ह्याच्यावर दखल घेतली तर मी आम्ही उपोषणास बसण्यास तयार आहोत.
झालं का?
बोला.
सर्वे नंबर चौतीस पैकी सर्वे नंबर तीनमध्ये माझं नाव आले ते यादीमध्ये बघितलं मी ते. माझं नाव दगडू पांडुरंग जोगदंड आहे.
क्षेत्र सांगा, क्षेत्र किती?
नेमकं तुमचं क्षेत्र कुठं आहे, लागलंय कुठं, काय कमी लागलंय का जास्ती लागलंय?
माझं अठ्ठावीस गुंठे लागलं आहे, चौतीस गुंठे क्षेत्र आहे माझं. सर्वे नंबर चौतीस. हो,
पैसे आले का?
पैसेच आलेत, पण ते अठ्ठावीसशेच आलेत.
कमी क्षेत्राचे आले.
हां.
मी नवनाथ दत्तात्रय तोकले, राहणार अंजनपूर. अ, सर्वे नंबर बेचाळीसमध्ये पूर्ण क्षेत्र तीन एकरच्या तीन एकर वाहून गेलेले आहे. तरी डॅमचे दरवाजे ना उघडल्यामुळं आमच्या क्षेत्रातून पूर्ण पाणी गेलेलं आहे. तलाठी मॅडमनं येऊन अक्षरशः पंचनामा करून आमचं अक्षरशः नावच वगळून टाकलं आहे. कशाच्या धर्तीवर वगळलं हे आम्हाला रिपोर्ट द्यावा.